कुंभ राशी मार्च महिन्यात खिशात ठेवा या दोन गोष्टी, तुम्हाला जे हवे ते मिळेल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. कुंभ राशीच्या लोकांनो, या दोन वस्तू ज्या वस्तू आहेत त्या आपल्या खिशात ठेवायच्या आहेत, तर त्या व्यक्तीच्या जीवनात मोठे परिवर्तन होईल, ज्याला अपार संपत्ती प्राप्त होईल. जीवनात प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल आणि शनी आपल्यावर कृपादृष्टी दाखवत आहेत. लक्ष्मी महाधनाचा योगाचा प्रभाव या महिन्यात सर्वात जास्त राहील, त्यामुळे ह्या महिन्यात तुमचं नशीब जागृत होईल. आयुष्यात खूप मोठा बदल होईल जो कधीही झाला नव्हता. मार्चचा महिना सुरू झाला आहे. मार्च महिन्यात अनेक ग्रहांच्या हालचाली होणार आहेत, त्यामुळे कुंभ राशीच्या लोकांसाठी हा महिना खूप खास असणार आहे. या महिन्यात अनेक शुभ आणि अशुभ योग तयार होत आहेत. कुंभ राशीच्या लोकांची या महिन्यात आर्थिक प्लॅनिंग असणं गरजेचं आहे. तुम्हाला तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल. यासाठी विनाकारण पैसे खर्च करू नका. या उलट तुमच्या भविष्यासाठी आत्ताच गुंतवणूक करायची सुरुवात करा, जेणेकरून भविष्यात तुम्हाला त्याचा चांगला लाभ घेता येईल. तुमच्या आयुष्यात अशा अनेक घटना घडल्या आहेत त्या तुम्हाला समजूही शकल्या नाहीत. तुम्हाला समजत नाही असं अचानक कसं घडलं असेल, असं काही घडायला नको होतं. तुम्ही तुमच्या आयुष्यावर अजिबात रागावू नका. आज मी तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या मिटवणार आहे. हा मार्च महिना, या महिन्यात या दोन गोष्टी जर तुम्ही आपल्या खिशात ठेवल्या तर संपूर्ण जग तुमच्या चरणी लोटांगण घालेल. या महिन्यात इतके धन कमवाल की संपूर्ण आयुष्यभर बसून खाल. जितके कर्ज आहे ते सर्व फेडले जाईल. जे हवे आहे ते सर्व मिळेल. मग स्त्रीचे सुख असो किंवा इच्छित प्रेम असो किंवा आलिशान बंगल्याचे स्वप्न असो किंवा एखाद्या महागड्या गाडीचं स्वप्न असो, या सर्व काही गोष्टी पूर्ण होणार आहेत. फक्त या दोन गोष्टी पूर्ण मार्च महिनाभर आपल्या खिशात ठेवा, कारण या दोन गोष्टींमध्ये ब्रह्मांडाची अद्भुत शक्ती सामावली आहे. कुंभ राशीच्या लोकांनो, या दोन ज्या वस्तू आपल्या खिशात ठेवल्या तर त्या व्यक्तीच्या जीवनात मोठे परिवर्तन होईल, त्याला अपार संपत्ती प्राप्त होईल. जीवनात प्रत्येक गोष्टीवर प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. शनी आपल्यावर कृपादृष्टी दाखवत आहेत आणि महाधन लक्ष्मी योगाचा प्रभाव आपल्याला या महिन्यात सर्वात जास्त मिळणार आहे. त्यामुळे या महिन्यात तुमचे नशीब जागृत होईल. कुंभ राशीच्या लोकांनो, मला माहिती आहे की तुम्हाला खूप मेहनत करूनही योग्य फळ मिळत नाही. तुमच्या आयुष्यात अनेक अडचणी आल्या आहेत. काही आपल्याला नातलगांनाही फसवलं आहे, पण काळजी करू नका. या महिन्यात एक मोठा चमत्कार घडणार आहे, जो पाहून तुमचा शत्रू देखील तुमच्या पाया पडतील. ज्या लोकांनी तुम्हाला नाकारले आहे तेच आता तुमच्या पुढे झुकतील. फक्त या दोन गोष्टी ज्या व्यक्तीच्या खिशात असतील त्याला समाजात मोठे नाव मिळेल. केवळ मोहल्ल्यातच नव्हे तर तुमच्या संपूर्ण शहरात सुद्धा तुमची चर्चा होईल. संपत्ती तर संपत्ती तर मिळेलच, पण प्रसिद्धीही मिळेल, कारण या दोन गोष्टींमध्ये देवी लक्ष्मीचा वास आहे. मार्च महिन्यात होळीचा सण आहे, चैत्र नवरात्री या महिन्यात आहे आणि ग्रहयोगाचा देखील विलक्षण संयोग होत आहे. त्यामुळे राहू आणि शनी यांनी देवी लक्ष्मी सर्वच तुमच्यावर प्रसन्न होणार आहेत. कुंभ राशीच्या लोकांना धन मिळवणे हे प्रत्येकालाच हवे असते, कारण पैसा आल्याशिवाय समाजात मान सन्मान मिळत नाही. पैसा असेल तर नातेवाईकही सन्मानाने वागवतात, घरच्यांमध्येही आदर वाढतो. पण लक्ष्मी सर्वांच्या घरी वास करत नाही. मात्र या महिन्यात लक्ष्मी तुमच्यावरही प्रसन्न होणार आहे. तुमच्याकडे इतका पैसा येईल की त्यासाठी तिजोरीसुद्धा अपुरी पडेल. पण मित्रांनो, या दोन गोष्टी कोणालाही सांगू नका. जर तुम्ही हे गुपित मित्रांना सांगितले तर तुम्हाला दृष्ट नक्कीच लागेल आणि हे उपाय निष्फळ ठरतील. त्यामुळे गुप्त राहा आणि फक्त स्वतःसाठी उपाय करा. आता तुम्हाला सर्वात मोठा प्रश्न पडला असेल की ह्या दोन गोष्टी कोणत्या आहेत. चला तर मग त्या गोष्टींबद्दल मी तुम्हाला सांगते. पूर्वीच्या काळी सावकार असो किंवा मोठमोठ्या व्यक्तीही या दोन गोष्टी आपल्याजवळ आपल्या खिशात ठेवत होते. त्यामुळे त्यांना यश, धनसंपत्ती आणि विजयही मिळत होता. युद्धात अपार संपत्ती, मनपसंत विवाह या सर्व गोष्टी त्यांना प्राप्तही होत होत्या. जर तुम्हालाही इच्छित विवाह हवा असेल, प्रेम विवाह यशस्वी करायचा असेल किंवा कर्ज फेडायचं असेल, तुमचे आरोग्य सुधारवायचे असेल तर या दोन गोष्टी तुमच्या खिशात ठेवा. कुंभ राशीच्या लोकांना, धनवान लोकांना या दोन प्रकारचा अहंकार असतो. एक तर तो त्यांना वडिलोपार्जित संपत्ती मिळालेली असते किंवा त्यांनी फसवणुकीने पैसा कमवलेला असतो. पण लक्षात ठेवा, पैसा देवाच्या कृपेने मिळतो. त्यामुळे अहंकार सोडा, ईश्वराचे आभार माना. लोकांना वाटते की त्यांच्यावर पितृदोष आहे, पण प्रत्येक अडचणीसाठी पितृदोष जबाबदार नसतो. पितृदोष ओळखण्याची काही चिन्हेही आहेत. चला तर आपण थोडक्यात ती चिन्हे सुद्धा जाणून घेऊयात. स्वप्नात पडल्यासारखे वाटणे किंवा झोपताना चटके बसणे, स्वप्नात साप दिसणे, सतत अडचणी येणे, कुटुंबात सतत वाद होणे, लग्नात अडथळे येणे, सतत आजारी पडणे इत्यादी. जर ह्यापैकी जर 4-5 चिन्ह जर तुमच्या आयुष्यात दिसत असतील तर 100% तुम्हाला पितृदोषाचे शिकार आहात. यावर एक उपायही आहे, तोही थोडक्यात जाणून घेऊया. कुत्र्याला अन्न द्या, विशेषतः शनिवारी आणि मंगळवारी किंवा अमावस्येला. तसेच गाईला चारा द्या, गरिबांना दान करा. यामुळे तुमचा पितृदोष नक्कीच नष्ट होईल आणि तुमचे दोषही नष्ट होतील. आता आपण त्या महत्त्वाच्या दोन गोष्टींबद्दल बोलूयात ज्या तुमच्या खिशात असायलाच हव्यात. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे उडीद. ज्यांना संपत्ती हवी आहे त्यांनी आपल्या खिशात हे उडीद 100% ठेवायलाच हवेत. आणि दुसरी गोष्ट आहे ती म्हणजेच बिबवा. आजारी असलेल्या व्यक्तींनी आपल्याजवळ ठेवावा. जरी गंभीर आजारी असेल तरी या गोष्टींच्या प्रभावामुळे काही दिवसात बरे वाटेल. या महिन्यात या दोन गोष्टी आपल्या खिशात ठेवा आणि पहा तुमच्या आयुष्यातील बदल. जर तुमच्याकडे शत्रू असतील आणि ते तुम्हाला खूप त्रास देत असतील, काळी तांत्रिक जादू उपाय करूनही त्रास देत असतील, तरीही तुमच्या घरांवर वारंवार दृष्ट लागत असेल तर या गोष्टी तुमच्या जवळ असल्यावर तुमचा कोणताही शत्रू तुमचे नुकसान करू शकत नाही. कोणत्याही प्रकारचा वाईट प्रभाव तुमच्यावर पडणार नाही, तुमच्या घरावरही पडणार नाही. आता जी पहिली गोष्ट होती तुम्हाला जी सांगितली होती ती म्हणजे माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आहे. तुम्हाला काय करायचं आहे ते नीट ऐका. 1 रुपयाची नोट असेल तरी चालेल किंवा 500 रुपयाची नोट असली तरी देखील चालेल. 500 रुपयांची किंवा 100 रुपयाची नोट ठेवू शकता आणि ती नोट घरातील मंदिरात ठेवा. त्यावर कुंकवाचा टिळा लावा, थोडेसे तांदूळ वाहा, थोडीशी त्या नोटाला मेहंदी लावा. जसे की आपण माता लक्ष्मीची पूजा करताना करतो त्याच प्रकारे तुम्ही त्या नोटीची पूजा करताना तुम्हाला करायचं आहे. सर्वप्रथम त्या नोटीवर गंगाजल शिंपडा आणि लक्ष्मी माता जशी पूजली जाते तसे पूजा करा. पूजा केल्यानंतर ती नोट संपूर्ण रात्रभर मंदिरात ठेवा आणि सकाळी लवकर उठून स्नान करून ती नोट तुमच्या पाकिटात ठेवा. पण ती नोट कधीही तुम्हाला खर्च करायची नाही. ती नोट तुमच्या पाकिटात कायम ठेवायची आहे आणि बघा की तुमच्या जीवनात धनसंपत्ती येऊ लागेल. अचानक मोठी रक्कम मिळेल, नोकरी मिळेल, व्यवसायात तुमच्या वाढ होईल आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कायम राहील. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला या मार्च महिन्यात या 2 गोष्टी तुमच्या खिशात ठेवायच्या आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ कुंभ राशीच्या लोकांना शेअर करायला विसरू नका. तसेच आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.